नमस्कार बांधवानो, तर आजचा विषय आहे सावत्र भावांनी साधला मोका आणि पुन्हा दिला धोका, धोका, धोका. तर सावत्र भाऊ परत भांडतायत, खोटं बोलतायत, दादागिरी करण्याचा, गुंडगिरी करण्याचा प्रयत्न करतायत. प्रॉपर्टीतला, कौटुंबिक प्रॉपर्टीतला न्याय्य वाटा आम्ही मागतोय, ते देत नाहीत. खोटी आश्वासनं देतात, दिलेली वचनं पाळत नाहीत. आलं का लक्षात? आणि परत म्हणतात जावा पोलीस स्टेशनला, जावा कोर्टात. आम्ही म्हणतोय बाबांनो, चर्चेच्या माध्यमातून प्रश्न सोडवूया. झाड आम्ही लावलंय, साऱ्या जगाला माहीत आहे. फळं तुम्ही खाताय, मग का आम्हाला देताय धोका? का करताय आमच्याशी बैमानी? का करताय आमच्याशी गद्दारी? का देत नाही आमचा तुम्ही न्याय्य वाटा? दहावी नापास पोरं, लोक म्हणतायत ही दहावी नापास पोरं, तुम्ही पुण्याला गेले नसते, तुम्ही पाया रचला नसता तर हे कुणाच्या तरी शेतामध्ये मोलमजुरी करत बसले असते, मोलमजुरी करत बसले असते, अशी जनता म्हणतीये. कधी यांना अक्कल येणार, कधी यांची डोळे उघडणार? हा महत्त्वाचा प्रश्न आहे, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि त्यामुळं सरकारनं आणि प्रशासनानं देखील यांच्या सर्व संपत्तीची चौकशी करावी, निपक्षपाती चौकशी करावी आणि आमचा कौटुंबिक संपत्तीतला न्याय्य वाटा आम्हाला ताबडतोब द्यावा, ताबडतोब द्यावा, ताबडतोब द्यावा. Thank you, thank you.